शॉर्ट नोटीसवर आपण सगळे जवळपास सगळेजण इथं उपस्थित राहिलात आणि आताच बच्चूभाऊ, बंडूभाऊ आणि अजय हजारे यांनी जी माहिती सांगितली त्या संदर्भातच आज स्पेसिफिक तेवढ्याच विषयासाठी ही आपण प्रेस घेऊन राहिलो आहे. कारण याच्या आधी इथे एक प्रेस झाली होती, ठिकाण वेगळं असेल कदाचित, पण इतर गावांना, त्यातील नागरिकांना सुद्धा ते आवश्यक आहे हेही समजून घेणं आवश्यक होतं. आणि अनेक वर्षापासून गावाची मागणी होती की इथं एक कायमस्वरूपी सोर्सवरून एक पाणीपुरवठा योजना चांगली झाली पाहिजे, जेणेकरून एखाद दोन वर्ष पाऊस पडला नाही तरीही आपल्याला पाण्यापासून वंचित राहायची गरज भासू नये. कारण एखाद दोन वर्ष जर पाऊस चांगला पडला नाही तर आपल्या जो तलाव आहे त्याला पाणी राहत नाही. त्याची सगळ्यांना जाणीव असताना यासाठी ठोस पाठपुरावा किंवा प्रयत्नपूर्वक एखादी योजना आणण्याचे प्रयत्न आपण ज्याला म्हणतो ते प्रयत्न एवढ्या वर्षात झाले नाही. त्याच्यामुळं आपल्या या शहराला या भीषण संकटाला वारंवार सामोरं जावं लागलं. आणि ग्रामीण भागात फिरत असताना मी आमदार झाल्यानंतर बऱ्याच गावांची मागणी होती की आमच्या इथं पाणी पुरवठ्याचे सोर्सेस नाही आहे. म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे आजूबाजूचे सगळे गाव आहे, कारला, पाथरगाव, थुगाव, चिरोडी, हे जे सगळे गाव आहे, सावंगी मगरापूर, तर इथं तर भांडणं झाले, फोर्स बोलावा लागला, आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना. तर पाण्यावरून अशा भांडणं आपल्या भागात होत असताना त्याच्या कायमस्वरूपी सोर्ससाठी उपाययोजना करणं हा जर गुन्हा असेल तर तो आम्ही केला असं म्हणायला काही हरकत नाही. मी या सगळ्या गावांसाठी ह्या योजना मंजूर करून आणल्या. नियोजनमध्ये आपले सन्मान्य माजी आमदार त्यावेळेस जेव्हा मी ह्या मंजूर करून आणल्या योजना त्यावेळेस त्या सभागृहात त्यांनी हा प्रश्न मांडला होता की चांदूर रेल्वे शहराला पाणी मिळत नसताना तुम्ही या गावांना कसं काय पाणी देऊन राहिले? म्हणजे आपल्या आजूबाजूचेच गाव आहे, ते आपले नागरिक आहेत, चांदूरमध्ये येतात, व्यवसाय करतात आणि आपल्याच मतदारसंघातले आहे, आपण लोकप्रतिनिधी आहोत. पण अशा स्थितीत त्यांना पाणी देण्याचा तिथून तुम्ही कसा काय मंजूर केला प्रस्ताव, अशा बऱ्याच गोष्टी त्यांना मांडल्या. तिथं मी ताबडतोब तात्काळ त्या अधिकाऱ्यांना उभं केलं आणि त्यांना विचारलं की हा जो प्रस्ताव मंजूर झाला याचा तुम्ही टेक्निकल अनालिसिस केला आहे की नाही केला, तिथं पाणी पुरवठा पाणी पुरणार आहे की नाही पुरणार आहे. तेव्हा त्यांनी तिथं त्या सभेतच सांगितलं नियोजनच्या सभेमध्ये की आम्ही त्याचा अनालिसिस केलेला आहे आणि पाणी पुरवठा व्यवस्थित आहे, यांना पाणी दिल्यानंतरही जे काही आरक्षण आहे चांदूरचं तेही काही बाधित होत नाही. त्याचं कारण असं आहे की जर पाऊस पडला, आरक्षण कशावर गृहीत धरलं जाते की पाणी ज्या दरवर्षी जो ॲव्हरेज असते तेवढं पाणी जर पडलं तर किती पाणी उपलब्ध होते त्याच्यानुसार त्याचं आरक्षण असते. तर पाणीच पडलं नाही तर तो काही प्रश्नच नाही, ज्याला आरक्षण आहे त्यालाही मिळत नाही. पण पाणी जर व्यवस्थित पडलं तर चांदूरलाही व्यवस्थित मिळू शकतं आणि बाकी गावांनाही व्यवस्थित मिळू शकते. परंतु निव्वळ आकाशापोटी की आपण एवढ्या वर्ष काहीच करू शकलो नाही, आता ग्रामीण भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात योजना येऊन राहिल्या. फक्त मी हे 5-7 गाव सांगितले एवढेच नाही, आपल्या तालुक्यात बरेच गाव आहे जिथं आपण ह्या योजना आणल्या, मतदारसंघात बरेच गाव आहे, कोट्यावधी रुपयाच्या, शेकडो करोड रुपयाच्या योजना आपल्या मतदारसंघात सुरू आहे मोठ्या प्रमाणात. आणि मग आणि मी आपल्याला जबाबदारीने सांगतो की या सगळ्या योजना करत असतानाही डोक्यात हे जाणीव होतीच की चांदूर शहराचे पाणी पुरवठ्याच्या बाबतीत एखाद्या वेळेस कमी पडलं तर काय करायचं. सेम त्याच्या आधीसुद्धा म्हणजे त्याचे ते प्रस्ताव मान्य होण्याच्या आधीच या कामाच्या मी मागं लागलो होतो. बरेच वेळा आपल्या सगळ्यांशी मी अनौपचारिक चर्चा या संदर्भात केली होती की कायमस्वरूपी सोर्स आपला वरुड बोगाईजून आपल्याला करायचा आहे, त्यासाठी मी मागं लागलेलो आहे. त्याच्यासाठी पाठपुरावा सुरू आहे, प्रस्ताव करणं सुरू आहे. नगर परिषदला मी बोललो होतो, पण ते मध्ये सीओ नसणे वगैरे या बऱ्याच भानगडी होत्या. मग कायमस्वरूपी सीओ आपण आणला आणि त्यांना सांगितलं की पाठपुरावा करा, ताबडतोब सगळ्या गोष्टी करा. एजन्सी आपण नियुक्त केली, एजन्सी नियुक्त करून सर्वे केले. तोपर्यंत मी कोणाशी काही फार बोललो नाही, प्रयत्न सुरू आहे एवढंच सांगितलं. आज मी जबाबदारी सांगू इच्छितो की शासनाचा GR निघालेला आहे. हा शासनाचा GR आहे आपला 13 मार्च 2024चा आणि या GRमध्ये आपली योजना मंजूर झालेली आहे. 63.7 कोटी रुपयाची आपली योजना आहे. 31 किलोमीटर लांबीवरून आपल्याला इथं पाणी येणार आहे. दुर्दैव हे आहे की लोकप्रतिनिधी कोणी असो, त्या लोकप्रतिनिधीचा मतदारसंघ हा म्हणजे तो पालक असते त्या मतदारसंघाचा. सगळ्यांचा सारखा विचार, म्हणजे मी जिथं राहतो त्याच्यावर प्रेम करायचं आणि बाजूचेच बिचारे खेडे आहे त्यांना पाणी देऊ नका असं म्हणणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. लोकप्रतिनिधी करून हे अपेक्षित नाही आहे. त्याच्यामुळं आपण त्यासाठी काय करू शकतो, तिथं पाणी दिल्यानंतर इथं पाणी कुठून आणू शकतो हा विचार होणं गरजेचं आहे. इथं पाणी देऊ नका म्हणणं हे लोकप्रतिनिधीचं काम नाही आहे. ती व्यवस्था कशी करता येईल हे प्रयत्न करणं लोकप्रतिनिधीचं काम असताना मी ते प्रयत्न करत असताना या पद्धतीच्या प्रेस घेऊन त्या सगळ्या प्रेसमध्ये आपल्याला सगळ्या त्यांना आपण छापलेली आहे सगळं, चांदूर रेल्वे शहर का हक्का पाणी किया बंद, बरेच विषय आहेत, ते मी काय त्याच्या खोलात जात नाही, पण हे लोकप्रतिनिधीचं काम नाही. त्यांचं हे होतं की ठीक आहे, इथं आणली तर आता चांदूरसाठी व्यवस्था करा, ही मागणी केली असती तर आपल्याला समजलं असतं, पण त्यांना पाणी देऊ नका हे म्हणणं हे कितपत योग्य आहे एखाद्या लोकप्रतिनिधींना. त्याच्यामुळं अशा निगेटिव्ह मानसिकतेच्या व्यक्तीकडून मलाही अपेक्षा नाही, आपणही अपेक्षा केल्या नाही. आज मी झाल्यानंतर मला आनंद आहे की लोक भांडतात, अंगावर येतात कधी कधी की आमचं हे करा ते करा. आज त्याला अपेक्षा आहे की होऊ शकते आणि आता त्यांना लक्षात देऊन राहिलं का कार्यकाळ कमी आहे, त्याच्यामुळे ह्याच कार्यकाळात झालं पाहिजे, याच्यासाठी लोक आग्रही आहे. तर ही चांगली गोष्ट आहे आणि चांगलं साईन आहे की त्यांना विश्वास आहे की मी करू शकतो आणि आम्ही करूनही दाखवलं. दुसरं अजून सांग.